नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. या कारणांमुळे हिंदू धर्मात गायीला विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे गायीला देवाचे स्थान देण्यात आले आहे. कामधेनू गोमातेचे पूजन केलं जातं. गायीच्या पोटात 33 कोटी देवतांचा वास असल्याची समजूत अगदी प्राचीन काळापासून प्रचलित असल्याचे दिसून येते. तर चला तर बघूया कोणती कारणे आहेत ती. नंबर 1, भगवान शिवाचे आवडते पत्र बिल्वपत्र हे शेणापासून तयार झाले आहे. नंबर 2, ऋग्वेदाने गायीला अघन्या म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतं. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. नंबर 3, पौराणिक मान्यता आणि आख्यायिकांनुसार गाय हे विष्णूचे रूप आहे. गाय सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहेत. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले. नंबर 4, भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. नंबर 5, भगवान गणेशाचा शिरच्छेद केल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वतीला तेच द्यावे लागले. नंबर 6, भगवान भोलेनाथांचे वाहन नंदी हा दक्षिण भारतातील अंगोल जातीचा बैल होता. जैन आदी तीर्थकार भगवान ऋषभदेव यांचे प्रतीक बैल होते. नंबर 7, गरुड पुराणानुसार वैतरणी पार करण्यासाठी गोदानाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. नंबर 8, साधी गाय ही मानवाला काहीही भेद न करता सर्वस्व देते. नंबर 9, गाईच्या दुधाची खीर श्राद्ध कर्मातही वापरली जाते, कारण या खिरीने पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळते. नंबर 10, या देशात लोकांच्या बोलीभाषा, खाण्यापिण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, पण पृथ्वीप्रमाणेच साधी गायही मानवाला काहीही भेद न करता सर्वस्व देते. नंबर 11, कत्तलखान्यात जाणाऱ्या गायीला वाचवून तिच्या पालनपोषणाची व्यवस्था केल्याने माणसाला गोयज्ञाचे फळ मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks.